नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रामधील असं गाव ज्या गावामध्ये फक्त दोन घरं आणि 9-10 जणं अशी हे सर्व कुटुंब राहतो. तर मित्रांनो, हे गाव असं आहे की या गावामध्ये पूर्ण सुविधा फक्त दोन घरासाठी आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही, धरण आहे. तर या धरणाचं एक अलगच वैशिष्ट्य आहे की हे धरण जेव्हा बांधकाम चालू होतं तर त्यावेळी रातोरात इथले मजूर गायब झाले होते. ते कसे गायब झाले? आणि हे बघा, हे मारुतीचं मंदिर आहे महादेवाचं आणि समोर ती भीत आहे आणि या भीतीच्या खाली आपण गेलो तर खाली गेलं की हे गाव. तर चला बघू आपण एक छोटंसं गाव आहे ज्या गावामध्ये फक्त दोन घरं आहेत. तर मित्रांनो, आपण आलो त्या गावामध्ये. हे बघा ते आता गाव आणि हे पाण्याचं टँकर आहे. जिथे एका गावामध्ये दुष्काळ पडलेला आहे तिथे या दोन घरासाठी एवढी सुविधा आहे की हे पाण्याचं टँकर थेट तिथंच. आणि ही अंगणवाडी आहे. फक्त इथे 5 मुलं आहेत आणि 5 मुलासाठी फक्त ही अंगणवाडी आहे. आणि इकडे हे महादेवाचं मंदिर आहे. हे खूप जुनं मंदिर आहे. आणि हे बघा हे मुलं आणि हा टँकर फक्त या दोन घरासाठी पाणी आणते. तर मित्रांनो, हे दोनच घरं आहेत इथे, बाकी इकडे जंगल आहे पूर्ण. तर बघू शकता, हे चौकून बघा तुम्ही, फक्त तुम्हाला हे दोन घरं दिसतील, बाकी पूर्ण जंगल आहे. हे महादेवाचं मंदिर आहे जे की शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये बनलेलं मंदिर आहे हे. आणि हे गाव पण असं मोठं गाव होतं, पण हे अचानकपणे एकदम नष्ट झालेलं आहे. हे बघू शकता, दोन पूर्ण सुविधा या गावामध्ये दिलेली आहे. पाणी, लाईन आणि एक अंगणवाडी, शौचालय. तर हे गाव महाराष्ट्रातील एक वाशिम जिल्ह्यामध्ये गाव आहे. या गावाचं नाव आहे पूर. तर नक्की भेट द्या गावाला, ज्या गावामध्ये फक्त दोन घर आणि 9 जण आहेत. तर चला आपण बघूयात आहे इकडे. तर लाईनचं एक DP दिलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं हे शौचालय आणि अंगणवाडी.
तर बरंच जुनं मंदिर आहे हे. आणि हे बघा दोन घरं ते, बाकी इकडे पूर्ण शेत आणि जंगल. हे पाही बघा अंगणवाडी आणि ते बाथरूम, संडास आणि बाथरूम आहे. तर अशी ही सोय या दोन घरासाठीच आहे असं म्हणा, कारण की गाव तो नाही आहे इथं. आणि मॅपवर सुद्धा बघितलं तर तुम्हाला पूर हे गाव दिसेल, पण गावामध्ये पाहिले तर दोन घर. हे अंगणवाडी आहे. बघा, चांगल्या पद्धतीने बांधलेली आहे. आणि हे पाहिजे शौचालय, संडास आणि बाथरूम आहे. पूर्ण सुविधा आहे, जे म्हणलं ती सुविधा इथं उपलब्ध आहे. तसंही महाराष्ट्रातील वाशिम जिल्हा, तालुका मंगरुळपीर हे इथे गाव आहे. हे बघा शौचालय, साफसफाई एकदम पद्धतशीर आहे. आणि ही DP नाही, लोड यायचं काम नाही काही, 24 घंटे लाईन. तर समोरच्या ब्लॉकमध्ये बघू आपण की याचा इतिहास काय आहे. नमस्कार.